नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये स्वामी रामानंद ग्रामीण शासकीय रुग्णालय या क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट पाहायचा आहे. क्षेत्र भरपूर आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे. चला तर मग ह्या क्षेत्रामध्ये आता कुठल्या भागात बोरवेलचा पॉईंट आहे ते चेक करू. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की त्यांनी एक दोन दिवसाखाली नारळावर एक बोरवेलचा पॉईंट घेतलेला आहे आणि सहाशे फूट ड्राय गेलेला आहे, एकदम सहाशे फूट ड्राय गेलेला आहे. तर आपण आता सुरुवातीला G R water detector, copper rod व पी क्यू डब्ल्यू टी हे स नारळ ह्या चार पाच मित्रांना आपण चेक करणार आहोत आणि कितपट आपल्याला रिस्पॉन्स येणार आहे ते कन्फर्म होईल. पण चला पॉईंट बघायला सुरुवात करू. आपण याच्या आधी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बोरवेलचा एक पॉईंट झालेला आहे आणि सहाशे फूट गेलेला आहे. सहाशे फुटापर्यंत आज पावसाळ्याचे दिवस आहेत, पण सहाशे फूट ड्राय, एकदम ड्राय. तर बघूत आपण आता जस्ट आपण पोहोचलेलो होतो, आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते चेक करू. पण तीन ते चार बोर होणं होतील. सहाशे फुटाचा बोरवेल झालेला आहे हे. तर शेतकरी मित्रांनो, अंबेजोगाई शहरामध्ये स्वामी रामानंद हॉस्पिटल म्हणजे सरकारी दवाखाना, ह्या सरकारी दवाखान्यामध्ये काही क्वार्टर्स बनवण्याचे काम चालू होणार आहे आणि ह्या ठिकाणी जवळपास काल एक बोरवेल सहाशे फूट घेतलेला आहे त्यांनी. सहाशे फूट घेतल्याच्या नंतर तर नारळ उचलणं म्हणजेच पाणी लागणं असं होत नाही. प्रत्येक नारळ उचलणं किंवा त्याचे मुवमेंट, त्याची हालचाल म्हणजे नारळ उचललं हातावर की पाणी मिळालं असं कधीच होत नसते. तर आपण सध्या आपण आलेलो आहोत जी आर Water Ditector मशीनच्या साह्यानं पाणी चेक करायला आहोत. पण त्यांनी जी नारळावर बोरवेल घेतला होता ते सहाशे फूट ड्राय घातलेला आहे, सहाशे फूट ड्राय गेलेला आहे. तर आपण आता ही पूर्ण परिसर आहे आणि या परिसरामध्ये आपल्याला तीन ते चार बोरवेलचा पॉईंट काढायचे आहेत. आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं काही पता नाही, पण आपल्याला तीन ते चार बोर काढायचे आहेत. पण एक बोर फेल गेलेला आहे. आता हे आपल्याला दुसरे आणखीन बो पॉईंट आपल्याला चेक करायचे आहेत. चला तर मग आता कुठल्या भागात पॉईंट निघतं ते चेक करू. पण सहाशे फूट बोर फेल गेलेला आहे आणि नारळ उचलणं म्हणजेच पाणी लागणं असं होत नाही किंवा G R water detector machine हातामध्ये फिरणं म्हणजेच पाणी लागणं होत नाही. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण एक तीस ते चाळीस टक्के आपण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि ह्या तीस ते चाळीस टक्के क्षेत्रामध्ये आपल्याला सहा ते सात लाईन एम टी मिळालेले आहेत. सहा ते सात लाईन एम टी मिळालेले आहेत. असा डोंगर भाग आहे आणि डोंगर भाग असल्यामुळे पाण्याचा एवढा काही सोर्स नाही, पण सहा ते सात लाईन एम टी निघालेले आहेत. आपण नारळ आणि जी आर Water Ditector या मशीनच्या सहाय्याने चेक करायला लागलो.
तर सहा ते सात लाईन एम टी मिळाले, जेणेकरून कॉपर रॉड काम करतात, रॉ नारळ काम करतं, पण जी आर Water Ditector काम करत नाही. ह्याचा अर्थ एकच झाला की ज्यावेळेस सगळे मेथड कन्फर्म होत्या, चेक होत्या, सगळ्या मेथड ओके म्हणत्या, लाईन भरलेली आहे तरच आपण पॉईंट देतो, नसा देत नाही. तर दोन तीन मेथड सक्सेस व्हायला लागलेत, दोन एक दोन मेथड फेल व्हायला लागलेत, त्याच्यामुळे पॉईंट द्यायचा काही मतलब नाही. तर एक सहा ते सात लाईन एम टी निघालेले आहेत. आता एक पन्नास साठ टक्के क्षेत्र राहिलेले आहे. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं ते चेक करूत. तर आता G R water detector, copper rod, नारळ, पी क्यू डब्ल्यू टी आणि नारळ एक चार पाच मेथड आपल्याला पॉईंट चेक करायचा आहे. पण एरिया एकदम ड्राय आहे. कालच एक बोर सहाशे केलेला आहे फेल, तर आणखीन आपण फेल आणखीन फेल नाही जायला पाहिजे ह्याची आपण काळजी घेऊत. पण एरिया मात्र एकदम ड्राय आहे. बघूत आता काय लक होतं का बॅड लक होतं ते. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो आपल्याला जवळपास बोरचा पॉईंट निघालेला आहे, पण पॉईंट असा झालेला आहे की पहिला एक बोर सहाशे फूट फेल गेलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसरा पॉईंट द्यायला थोडासा प्रॉब्लेम यायला लागला आहे. त्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे ह्या जागेवर, ही जी नारळ आहे, कॉपर रॉड आहेत ह्या जागेवर पॉईंट मात्र चांगला होण्याचा चान्स आहे. कमीत कमी दीड लक लागली तर दोन तीन तीन इंचापर्यंत पाणी लागू शकते. पण त्यांचा एक बोर पहिल्यांदाच फेल गेलेला आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी सांगणं इथं चुकीचं आहे. पण हे पूर्ण क्षेत्र आहे आणि या पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला एकच बोरचा पॉईंट निघालेला आहे. दुसरा निघाला तर एक पर्याय पॉईंट निघतंय, पण ह्याच्यापेक्षा अर्ध पाणी लागेल. इथं जर तीन इंच लागलं तर तिथे दीड इंच लागेल आणि पाणी इथं मात्र समाधानकारक. पहिला सहाशे गेलाय आणि प्रेशरमध्ये असल्यामुळे आपल्याला तेवढं फारसा असा व्हिडिओ बनवता येणार गेला आहे. पण ह्या ठिकाणी सहाशे फूट बोर गेलेला आहे आणि दुसरा पॉईंट आपण द्यायला लागलो. बघत आता दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत ह्या जागेवर पॉईंट चांगला होण्याचा चान्स आहे. चला दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. आणि ह्या ठिकाणचे टप्पे होणार आहेत. पहिला टप्पा आहे ऐंशी फूट, दुसरा आहे एकशे पन्नास, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, पाचशे, सहाशे आणि सातशे फुटापर्यंत बोर जाण्याचा चान्स आहे. पण ह्या भागामध्ये पाण्याची लेवल भरपूर डाऊन आहे, पाणी तेवढं लागत नाही आणि शासकीय रुग्णालयाचं काम आहे, त्याच्यामुळे आपण जास्त काही सांगू शकत नाहीत, कारण पहिल्याच एक बोर फेल गेलेला आहे. चला दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू.
आणि ह्या ठिकाणी आपण बोरवेलचा पॉईंट पाहिलेला आहे. हे नारळ ठेवलेलं आहे ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे आणि ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट चांगला निघालेला आहे. कमीत कमी दीड इंच पाणी लागणार आहे आणि लक लागले तर दोन अडीच तीन इंच पाणी लागण्याचा चान्स आहे. पण हे प्रॉब्लेम असा आहे की इथे एक इलेक्ट्रिकल पोल आहे आणि इलेक्ट्रिकल पोल काढल्याच्या नंतरच इथं बोरवेलची गाडी लागू शकते. पण पॉईंट मात्र चांगला आहे. हे असा परिसर आहे. पण इथं सहाशे फूट दोन दिवसाखालीच बोर कालच ड्राय गेल्यामुळं थोडंसं प्र म्हणजे प्रॉपर बोर हुडकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी थोडंसं अडचण वाटते, कारण कालच एक बोर फेल गेलेला आहे. तर आपण आणखीन दुसरा बोर फेल नकोय जायला म्हणून थोडासा प्रयत्न आपण चांगला केलेला आहे. आणि हे जी आर Water Ditector हे जी आर Water Ditector मशीनच्या साह्यानं आपल्याला चेक केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. पॉईंट मात्र समाधानकारक होण्याचा चान्स आहे. आता हे मशीन मशीन जे काम करते जेणेकरून पाण्याचे जे लेअर असतात ते कन्फर्म करते. ज्या क्षेत्रामध्ये पाण्याच्या लेअर जास्तीत जास्त आहेत ते कॅच करते, कन्फर्म करते. आणि त्याच्यानंतर जे पी क्यू डब्ल्यू टी आहे, पी क्यू डब्ल्यू टी जेणेकरून ते खोलीची पातळी, पाण्याची पातळी खोली किंवा किती फुटापर्यंत बोरवेल जाऊ शकतं, असे दुसरे पी क्यू डब्ल्यू टीचं काम आहे. तर आपल्याला ते जी पहिला सहाशे फूट बोर फेल गेला होता त्याचा आपण जागेवर गेल्याच्या नंतर बघू. पण ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे आणि पॉईंट मात्र समाधानकारक आहे. कमीत कमी दीड इंच लग लागली दोन अडीच तीन इंच पाणी लागण्याचा चान्स आहे. बघू आता दोन दिवसात गाडी लागून रिझल्ट येईल, आपण शेअर करू. हो. तर शेतकरी मित्रांनो, स्वामी रामानंद हॉस्पिटल अंबेजोगाई सरकारी दवाखाना ह्या ठिकाणी आपण एक दोन दिवसाखाली बोरचा पॉईंट दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी आता सध्या गाडी आलेली आहे ह्या जागेवर. तर एक एक ते दीड तासामध्ये आपल्याला इथला रिझल्ट येणार आहे. पण त्यांचा एक पहिला बोर आहे सहाशे फूट फेल गेलेला, आता हे सहाशे फूट फेल गेलेला आहे. तर बघूत आता आपल्याला इथं पॉईंट दिलेला आहे, आता कितपट रिझल्ट मिळतं ते बघूत आपण. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता पूर्णपणे धूळ आहे, पूर्णपणे धूळ आहे. कुठलाही पाण्याचा ओलावा किंवा थोडं ओलसर असा काही झालेला नाही, पूर्ण धूळ आहे, धूळ. बघूत आता इथले फ्रॅक्चर वगैरे चांगले आहेत, गाडी चालू झालेली आहे. एक साठ फुटापर्यंत आसपास झालेला आहे बोर. बघूत आता यश मिळतं का अपयश मिळतं ते, पण पाणी मात्र चांगलं लागण्याचे चान्स आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की पहिला बोर त्यांचा फेल गेलेला आहे, म्हणून थोडा प्रॉब्लेम वाटतं किंवा सहाशे फूट त्यांचा बोर ड्राय गेलेला आहे, सहाशे फूट फेल गेलेला आहे, त्याच्यामुळं दुसरा पॉईंट आपण दिलेला आहे.
आणि पहिला जे पॉईंट बघितला होता ते प्युअर नारळानं बघितलेला पॉईंट होता. आपण जे बघितलेलं आहे ते चार ते पाच मेथडनं पॉईंट बघितलेला आहे. एक नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट चांगला आहे, पाणी लागण्याचा चान्स आहे. बघूत आता गाडी तर चालू आहे, काय रिझल्ट मिळत ते चेक करूत आपण.
हिरो.